मंजुषा संगीत विद्यालय सादर करत आहे जागर देवीचा, जय जयकार अंबेचा, उदो भवानी मातेचा, नऊ रूपे धारण केलेल्या नवदुर्गेचा नवरात्री उत्सव दोन हजार पंचवीस. सहाव्या माळेला कात्यायनी रूपात देवीचे पूजन करतात. देवी उत्सवात घरोघरी जाऊन जोगिनी जोगवा मागतात. जोगव्यात कोरडे धान्य शिधा दिला जातो. नंतर तो शिजवून त्याचा नैवेद्य देवीला अर्पण केला जातो. अंबाबाई, तुळजाभवानी आणि रेणुका आईच्या नावाने जोगवा मागतात. भक्तांच्या जीवनात सुख समृद्धी, सौख्य नांदू दे यासाठी देवीकडे मागणे मागतात.
या देवी सर्वभूतेषु श्रद्धारूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. दरबारी आम्ही धावत आलो, कीर्ती तुझी ग गाया. दरबारी आम्ही धावत आलो, कीर्ती तुझी ग गाया. वरद हस्त शिरी ठेवूनी आशीर्वाद द्यावा. मागते जोगवा माझ्या अंबा भवानीचा. मागते जोगवा माझ्या तुळजा भवानीचा. अंबा भवानीचा ग माझ्या तुळजा भवानीचा. अंबा भवानीचा ग माझ्या तुळजा भवानीचा. मागते जोगवा माझ्या अंबा भवानीचा. मागते जोगवा माझ्या तुळजा भवानीचा. मनबोधाची परडी घेऊन दरबारी मी आले. मनबोधाची परडी घेऊन दरबारी मी आले. सेवेची प्रेमळ भिक्षा अंबा मजसी घाले. सेवेची प्रेमळ भिक्षा अंबा मजसी घाले. वास तुझा ग नित्य असे या कोल्हापूर गावा. वास तुझा ग नित्य असे या कोल्हापूर गावा. मागते जोगवा माझ्या अंबा भवानीचा. मागते जोगवा माझ्या तुळजा भवानीचा. अंबा भवानीचा ग माझ्या तुळजा भवानीचा. अंबा भवानीचा ग माझ्या तुळजा भवानीचा. मागते जोगवा माझ्या अंबा भवानीचा. मागते जोगवा माझ्या तुळजा भवानीचा. माहुरगडची रेणुका ही कोल्हापूरची अंबा. माहुरगडची रेणुका ही कोल्हापूरची अंबा. सप्तशृंगी उभी गडावर जोगाई जगदंबा. सप्तशृंगी उभी गडावर जोगाई जगदंबा. एक रूप ते जगदंबेचे ध्यास तिचा घ्यावा. एक रूप ते जगदंबेचे ध्यास तिचा घ्यावा. मागते जोगवा माझ्या अंबा भवानीचा. मागते जोगवा माझ्या तुळजा भवानीचा. अंबा भवानीचा ग माझ्या तुळजा भवानीचा. अंबा भवानीचा ग माझ्या तुळजा भवानीचा. मागते जोगवा माझ्या अंबा भवानीचा. मागते जोगवा माझ्या तुळजा भवानीचा. भरजरी शालू कंबर पट्टा अंगी कंचुकी शोभे. भरजरी शालू कंबर पट्टा अंगी कंचुकी शोभे. नवरत्नांचा मुकुट शिरावर नाकी नथई डोले. नवरत्नांचा मुकुट शिरावर नाकी नथई डोले. मानस पूजा करुणी अंतरी प्रसाद तो घ्यावा. मानस पूजा करुणी अंतरी प्रसाद तो घ्यावा. मागते जोगवा माझ्या अंबा भवानीचा. मागते जोगवा माझ्या तुळजा भवानीचा. अंबा भवानीचा ग माझ्या तुळजा भवानीचा. अंबा भवानीचा ग माझ्या तुळजा भवानीचा. मागते जोगवा माझ्या अंबा भवानीचा. मागते जोगवा माझ्या तुळजा भवानीचा.
अष्टायुधे करी शोभती सिंहासनी आसन. अष्टायुधे करी शोभती सिंहासनी आसन. आतुर झाले मन हे माझे द्याया क्षणी दर्शन. आतुर झाले मन हे माझे द्याया क्षणी दर्शन. प्रसन्न चित्ते अंबेचा हा मुखचंद्र पाहावा. प्रसन्न चित्ते अंबेचा हा मुखचंद्र पाहावा. मागते जोगवा माझ्या अंबा भवानीचा. मागते जोगवा माझ्या तुळजा भवानीचा. अंबा भवानीचा ग माझ्या तुळजा भवानीचा. अंबा भवानीचा ग माझ्या तुळजा भवानीचा. मागते जोगवा माझ्या अंबा भवानीचा. मागते जोगवा माझ्या तुळजा भवानीचा. वैराग्याची झोळी हाती मागे मी पसरुना. वैराग्याची झोळी हाती मागे मी पसरुना. ज्ञानबोधाची भिक्षा देई अंबा मनी आसुना. ज्ञानबोधाची भिक्षा देई अंबा मनी आसुना. सौभाग्याचे दान देऊनी निरोप तो घ्यावा. सौभाग्याचे दान देऊनी निरोप तो घ्यावा. मागते जोगवा माझ्या अंबा भवानीचा. मागते जोगवा माझ्या तुळजा भवानीचा. अंबा भवानीचा ग माझ्या तुळजा भवानीचा. अंबा भवानीचा ग माझ्या तुळजा भवानीचा. मागते जोगवा माझ्या अंबा भवानीचा. मागते जोगवा माझ्या तुळजा भवानीचा. मागते जोगवा माझ्या अंबा भवानीचा. मागते जोगवा माझ्या तुळजा भवानीचा.